नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत ढोकळा प्रिमिक्स रेसिपी. चला तर आता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रीमिक्स करण्यासाठी इथे मी अर्धा किलो हरभरा डाळ घेतली, अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. डाळ आणि तांदूळ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला शक्यतो जुना तांदूळ वापरायचा आहे. भात चिकट होत असेल तर अशा पद्धतीचे तांदूळ इथे आपल्याला वापरायचे नाही. तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल, पण शक्यतो तांदूळ हा आपल्याला जुनाच हवा. डाळ तांदूळ दोन्ही मिक्स करून घरगुती चक्कीमधून एक नंबरच्या चाळणीने आपण हे दळून घ्यायचे. तर इथे मी घरगुती चक्कीमध्ये छान असं रवाळ हे पीठ दळून घेतले. पीठ पूर्ण थंड झालं की यामध्ये आपण काही जिन्नस ॲड करणार आहोत. त्याकरता वाटीमध्ये इथे मी 50 ग्रॅम मीठ घेतले, 35 ग्रॅम खायचा सोडा घेतला आहे, सायट्रिक ॲसिड 35 ग्रॅम घेतले. सोडा आणि सायट्रिक ॲसिड इथे आपल्याला खूप दिवसाचं वापरायचं नाही. साखर इथे मी 80 ग्रॅम घेतली. आता साखर आणि सायट्रिक ॲसिड आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक अशी पावडर तयार करून घेऊयात. तर हे जिन्नस आपण सेपरेट मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. पिठामध्ये जर आपण साखर आणि सायट्रिक ॲसिड घातलं तर गरम ह्याने साखरेचे गोळे होतात. त्याकरता इथे आपण पीठ दळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने बारीक पावडर तयार करून घेऊयात. तर ही छान असं बारीक अशी पावडर तयार झाली. दळलेले पीठ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये आपण बारीक केलेली सायट्रिक ॲसिड आणि साखर काढून घेऊयात. तर यातच आपल्याला सोडा घालायचा आहे, मीठ घालूया. तर हे जिन्नस आपल्याला सर्व परफेक्ट असे मोजून घ्यायचे, म्हणजे इथे आपलं प्रीमिक्स छान असं तयार होईल. आता ह्या पिठामध्ये हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. तर प्रीमिक्स करण्यासाठी इथे आपल्याला सायट्रिक ॲसिड आणि सोडा घरातला खूप जास्त दिवसाचा वापरायचा नाही, पॅकिंगमधला आणून आणि त्यानंतरच आपण यामध्ये वापरायचा. तर आता हे सर्व छान मिक्स झालं की आता आपण पीठ चाळणीने चाळून घेऊयात. तर अशा पद्धतीने पीठ चाळलं तरी ते आपला ढोकळा छान असा स्पंजी तयार होईल. त्याकरता पीठ आपण इथे चाळून घ्यायचं. जे यामधले डाळ किंवा साखरेच्या कण राहिले असेल तर ते पूर्णपणे निघून जातात आणि ढोकळ्याचे प्रीमिक्स छान असं बारीक तयार होईल. तर इथे आपलं सर्व पीठ चाळून झाले. तर अशा पद्धतीने झटपट असं आपले प्रीमिक्स तयार झालं. प्रीमिक्स तयार असेल तर अगदी 20 मिनिटात आपला घरगुती ढोकळा तयार होतो आणि चवीला देखील छान असा लागतो. फक्त प्रीमिक्स तयार केल्यानंतर हे हवाबंद डब्यात ठेवायचं. ओले हात किंवा ओला चमचा घालायचा नाही.
तयार केलेले प्रीमिक्स हवाबंद डब्यात काढून ठेवा किंवा छोट्या छोट्या कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवलं तरी देखील हे पीठ 3 ते 4 महिने छान टिकतं. तरी ते आपलं ढोकळा प्रीमिक्स तयार झालं आहे. आता आपण एका जारमध्ये काढून घेऊयात. तरी ते मी अशा पद्धतीने एअरटाईट जारमध्ये हे पीठ काढून ठेवले. आता यापासून आपण झटपट असा ढोकळा बनवायला घेऊयात. तरी ते मी केक बेक करण्यासाठी जो आपण टेन वापरतो तो वापरत आहे. तुम्ही इथे कुकरचा डबा देखील वापरू शकता. आता यामध्ये 1 चमचा तेल घालून सर्व बाजूने आपण हे तेल डब्याला लावून घेऊयात. तर इथे मी एक मोठी वाटी घेतली. आता यामध्ये आपण ढोकळ्याचं बॅटर तयार करणार आहोत. त्याकरता यामध्ये एक वाटी तयार केलेले प्रीमिक्स घेतले. आता यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालूया. अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालायची. हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे थोडासा. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. हळद छान मिक्स झाली की यामध्ये आता आपण ज्या वाटीने प्रीमिक्स मोजून घेतलं आहे त्याच वाटीने इथे आपल्याला एक वाटी पाणी मोजून घ्यायचे. थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. ते सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात. पाणी घातलं की लगेच आपल्याला हे सर्व छान मिक्स करायचं आहे. तर इथे आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालं आहे. तेल लावलेल्या टेनमध्ये आपण तयार केलेलं बॅटर काढून घेऊयात. डबा थोडासा आपल्याला इथे टॅप करायचा आहे. तर आपण हे बॅटर वाफवून घेणार आहोत. त्याकरता इथे मी गॅसवर 5 मिनिटे आधीच कढईमध्ये पाणी उकळून घेतले. तर यामध्ये आपण डबा ठेवून देऊयात. झाकण ठेवून गॅस मध्यम आचेवर करायचा आणि 20 मिनिटे आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटे झालेत. आता यावरचे झाकण काढून बघूयात. तर इथे आपला ढोकळा छान असा स्पंजी दिसतोय. तर सुरीने किंवा टूथपिकने आपण हे चेक करून बघायचं आहे. सुरी इथे आपली क्लीन निघली म्हणजे ढोकळा आपला परफेक्ट असा शिजला गेला आहे. डबा खाली काढून घेऊयात. डबा थंड झाला की डिशमध्ये डबा उलटा करून इथे मी ढोकळा काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता छान असा जाळीदार आणि सॉफ्ट असा आपला ढोकळा तयार झाला आहे. तर यावर आपण फोडणी घालणार आहोत. तर इथे मी तयार केलेली फोडणी यावर घालून घेते. याआधी मी माझ्या चॅनलवर रवा ढोकळा, बेसन पिठाचा ढोकळा रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्याची लिंक मी खाली देते, ते देखील तुम्ही इथे रेसिपी बघू शकता. तर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आपण ढोकळा कट करून घेऊयात.
प्रेमिक्सपासून अगदी 20 मिनिटात छान असा ढोकळा आपला तयार झाला आहे. तर छान असा स्पॉन्जी आणि जाळीदार इथे आपला ढोकळा तयार झाला आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.